जसा की आपण आंब्याचा मेथ्या आंबा बनवतो तशाचप्रमाणे आवळ्याचा पण मेथ्या आंबा बनवता येतो. तर आज आपण आवळ्याचा मेथ्या आंबा बनवणार आहोत चटपटीत असा. हे एव्हरीवन, ममताज ऑल चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण आवळ्याचा मेथ्या आंबा बनवणार आहे. तर सर्वात अगोदर आवळे किसून घ्यायचे आहेत, म्हणजेच ग्रेट करायचे आहेत. जेवढे आपल्याला जाड ग्रेट करता येतील तेवढ्या जाड ग्रेटरने ग्रेट करायचे आहेत. ग्रेट नसतील करायचे तर छोटे छोटे पीस चाकूने कट करायचे आहेत. अदरवाईज फोडी केल्यात तरी काही हरकत नाही, पण आपल्याला कच्च्या आवळ्याच्याच फोडी करायच्या आहेत. आवळे वाफवण्याची गरज नाही आहे. आणि अशा प्रकारे पूर्ण आवळे ग्रेट करायचे आहेत. ॲक्च्युली आवळे मी अंदाजानेच घेतलेले आणि पूर्ण आवळे मीडियम साईजचेच होते, मीडियम ते मोठ्या साईजचे 12 ते 15 आवळे ग्रेट करून घेतलेले. आवळे ग्रेट करून साईडला ठेवायचे आणि त्यानंतर एक कढई किंवा पॅन घेऊन त्यामध्ये 1 टेबलस्पून तेल किंवा तूप घेऊन त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, पाव चमचा कलोंजी, 1 चमचा जिरे, 1 चमचा मेथी, 2-3 दालचिनीचे तुकडे आणि फ्रेश कढीपत्ता अशा प्रकारे साहित्य घेतलेलं. आता हे साहित्य गरम तेलामध्ये किंवा तुपामध्ये घालायचं आहे. हे पूर्ण साहित्य घालायच्या अगोदर काय करायचं, थोडासा हिंग घालायचा, पाव चमचा. हिंगामुळे काय होतं की डायजेस्टिव्ह सिस्टम पण चांगलं राहतं आणि पदार्थाची टेस्ट पण वाढण्यास मदत होते. मी हिंग नंतर घातलेला ॲक्च्युली. आणि ही रेडीमेड पेस्ट आहे आलं लसणाची, तर ती पाव चमचाच घातलेली. आमच्याकडे जास्ती लसूण खात नाही, त्यामुळे तुम्हाला लसूणची क्वांटिटी वाढवायची असेल तर वाढवू शकता. मिरे आणि दालचिनीची पूड, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि 1 चमचा लाल मिर्च पावडर. तिखट आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करायचं आहे, म्हणजे लाल मिर्च पावडरची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्ती तिखट नको असेल तर लाल मिर्च पावडरची क्वांटिटी कमी करायची. आणि फोडणी पूर्णपणे परतल्यानंतर त्यामध्ये ग्रेट केलेले आवळे घालून परतायचं आहे. पूर्णपणे यामध्ये फोडणी मिक्स व्हायला हवी, अशा प्रकारे थोडा वेळ परतायचं. ॲक्च्युली मी फोडणीमध्ये बडीशोप पावडर आणि आमचूर पावडर घालायचं विसरले होते. अर्धा चमचा बडीशोप पावडर, पाव चमचा आमचूर पावडर आणि पाव चमचाच मीठ घालायचं, जास्ती मीठ घालायचं नाही. चवीनुसार मीठ घालायचं आहे चवीकरता, कारण यामध्ये गूळ घालायचं आहे आपल्याला. आणि मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे हिंग मी फोडणीमध्ये घालायचं विसरले होते, म्हणून मी आता थोडासा हिंग घातला आहे. आणि त्यानंतर हिंग घातल्यानंतर गूळ घालायचा. जेवढा आवळ्याचा किस असेल, म्हणजेच ग्रेट केलेले जेवढे आवळे असतील तेवढाच गूळ घालायचा. फ्रेश तुम्हाला खायचा असेल मेथ्या आंबा तर कमी गूळ घातलात तरी चालेल, पण ठेवायचा असेल लाँग टाईम तर त्यामध्ये जेवढे आवळे असतील तेवढा जास्तीत जास्त गूळ घालायचा, म्हणजे पूर्णपणे आवळे त्यामध्ये बुडायला हवेत ॲक्च्युली त्या पाकामध्ये, तेवढा गूळ घालायचा. फ्रेश खायचा असेल तर कोथिंबीर घालायचा, अदरवाईज स्किप करायचा कोथिंबीर. गुळाच्या ऐवजी तुम्हाला साखर घालायची असेल तर साखर पण घालू शकता, पण जेवढे ग्रेट केलेले आवळे असतील तेवढीच साखर घालायची.
म्हणजे हा मेथ्या आंबा बरेच दिवस टिकतो, भरपूर दिवस टिकतो, पण याला एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचं, जास्ती दिवस टिकतो. आणि याला गार करायचं. पूर्णपणे हा मेथ्या आंबा होण्यासाठी 10 ते 15 मिनिट लागतात आणि पाक चिकट होईपर्यंत याला शिजवायचं. पाक चिकट झाला की समजायचं हा मेथ्या आंबा झाला आहे म्हणून. तोपर्यंत याला शिजवत राहायचं. जेवढं तुम्ही चांगलं शिजवाल तेवढा तो जास्ती टिकेल. तर अशा प्रकारे गार करून एक एअरटाईट कंटेनरमध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा. अशा प्रकारे मेथ्या आंबा रेडी झालेला आहे आणि हा आयुर्वेदिक मेथ्या आंबा खूपच छान झालेला, खूपच टेस्टी बनलेला. तुम्ही ही रेसिपी एकदा तरी करून बघा आणि मला कॉमेंट करून कळवायला विसरू नका. तर आपण पुन्हा भेटूया एक नव्या खमंग रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं मजेत राहा.